शारदीय नवरात्रोत्सवाच्या आजच्या दुसऱ्या दिवशी खासदार सुप्रिया सुळे यांनी करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी मंदिराची बारकाईनं पाहणी करत मंदिराचा इतिहास, मूर्तिकाम आणि गाभाऱ्यातील जयविजय द्वारपालाबद्दल माहिती जाणून घेतली.
शारदीय नवरात्रोत्सव काळात Kolhapur च्या अंबाबाई देवीच्या दर्शनाला लाखो भाविक येतात. आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी देवीचं दर्शन घेत मंदिराची पाहणी केली. खासदार सुळे यांनी अंबाबाई मंदिराचा इतिहास, दगडी कोरीव काम याची पाहणी करत पितळी उंबऱ्याजवळ असणाऱ्या जय विजय द्वारपालांची माहिती विशेष उत्कंठतेनं जाणून घेतली. करवीर महात्म्यामध्ये जय विजय या द्वारपालांची माहिती आहे. या द्वारपालांनी ऋषींना विष्णू दरबारात प्रवेश करण्यासाठी मनाई केली, त्यामुळे संतप्त झालेल्या ऋषींनी या दोन्ही द्वारपालांना 3 जन्म मृत्यू पृथ्वी तलावर घालवावे लागतील असा शाप दिला. या दोन्ही द्वारपालांच्या कोरीव दगडातील मूर्ती पाहून खासदार सुप्रिया सुळे सुद्धा थक्क झाल्या. द्वारपालांच्या या प्रतिमा म्हणजे श्री अंबाबाई मंदिराच्या पावित्र्य रक्षणाच्या प्रतिमा असल्याची माहिती मुनीश्वर बंधूंनी खासदार सुळे यांना दिली.